जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास मागील वर्षी राज्य शासनानं मागील वर्षी 347 कोटी रुपयांची थकहमी देण्याचा निर्णय घेतला आणि यातूनच एनसीडीसी कडून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास राज्य सहकारी बँकेकडून राज्यात सर्वाधिक म्हणजे जवळपास 347 कोटी रुपयांचं कर्ज मंजूर करण्यात आलं होतं. या मंजूर कर्जातून ऊस बिल देणी जवळपास 59 कोटी, कर्मचारी व पगार थकीत देणे 41 कोटी 87 लाख, व्यापारी देणे 59 कोटी 75 लाख, याचबरोबर इतरही अनेक थकीत देणे या मिळालेल्या कर्जातून देणं प्रस्तावित होतं. मात्र तरीही श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या काही निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी देण्यास टाळाटाळ केली जात आहे. तसेच कारखान्यास माल पुरवठा करण्यात आलेले पुरवठादारांचे देणेही दिले नाहीत असा आरोप करीत सदर थकीत देणी मिळावीत या मागणीसाठी गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी पुणे येथील साखर आयुक्त कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या लाक्षणिक उपोषणास अनेक निवृत्त कर्मचारी उपस्थित होते. यावेळी साखर आयुक्त कार्यालयात निवेदन देत एनसीडीसी कडून विठ्ठल कारखान्यास मिळालेल्या कर्जाच्या विनियोगाची चौकशी करावी, तसेच आमची थकीत देणी मिळावीत अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
1981 साली मी कामाला लागलो होतो कर्मवीर औदुंबरअण्णा पाटील यांच्या काळात, आणि आता त्यावर अनेक चेअरमन होऊन गेले, संचालक मंडळ होऊन गेले. आता जे चेअरमन होईल तो चेअरमन म्हणतोय की मागलं देणं आहे, आम्हाला माहीत नाही, मागलं देणं आहे. पण ह्या वेळेला जे कारखान्या निवडणुकीत उभं राहिलं होतं त्यावेळेला सांगितलं आम्ही सर्व सभासदाचं देणं देऊ, ऊस व ट्रॅक्टर मालकाचं देणं देऊ आणि कर्मचाऱ्याचं संपूर्ण देणं देऊ. पण काहीही दिलं नाही. आमचं पूर्ण देणं द्यावं, जे आमच्यासाठी पैसे आहेत, कामगाराचं देणं देतो म्हणून जे साखर आयुक्ताच्या शिफारशीनं सरकारकडून पैसे मंजूर करून आणलेत, तीच देणं आमचं देणं त्यांनी द्यावं, हीच आमची विनंती आहे. अहो आम्हाला आमच्या राईट मार्गानं आम्हाला काम करू द्यावं आणि आमचं संपूर्ण देणं द्यावं. आम्ही आंदोलन करत नाही, करणार नाही, काय करणार नाही, पण आमचं देणं दिलं पाहिजे, ही एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
शेळके, गेली 42 वर्षे मी विठ्ठल कारखान्यात काम केलं आणि आमचे राहिलेले रकमा मागील पगार फायनल 15% फरक आणि एक बोनस आणि 12% फरक हे आम्हाला 347 कोटी रुपये येऊनसुद्धा दिला नाही. आणि या चेअरमन साहेबांनी कर्मचाऱ्याचे, सभासदाचे, ऊसतोड वाहतुकीचे प्रत्येक गावोगावात त्यांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही ह्यांचं पैसे दिल्याशिवाय मुळी टाकणार नाही. परंतु ह्या 3 वर्षे क्रशिंग झालं त्यांच्या काळात 24,26,000 क्रशिंग होऊन सुद्धा आम्हाला पैसे दिले नाहीत आणि आमच्या नावावर 41 कोटी 87 लाख रुपये आणलेले आहेत, तरी त्यातला एक रुपयाही दिलेला नाही.
400 450 कोटी कर्ज केलं आणि ह्या चेअरमननी 2 वर्षात 347 कोटी कर्ज आणलं, म्हणजे 350 कोटी कर्ज उचललं आणि ते कर्ज उचलून त्यांनी कामगाराला दिलं नाही, व्यापाऱ्याला दिलं नाही, यश बँकेला दिलं नाही, सुतगिरणीला दिलं नाही, MEC बँकेला दिलं नाही, शासकीय देणं दिलं नाही, कुठलं देणं दिलं नाही मागणीप्रमाणे. यांनी जवळजवळ 450 कोटी कर्ज केलं होतं आणि ह्यांनी 2 वर्षातच 350 कोटी कर्ज केलं आणि त्या कर्जाचा दुरुपयोग केला.
दत्तू काळे साधारणपणे 80 सालापासून काम करतो. 35-40 वर्ष काम केलं. 17 ते 2017 रिटायर झालो. आम्हाला अजूनही देणं काही दिलेलं नाही. माझ्यानंतर साधारणपणे 150 लोक रिटायर झाली. यांना गोळ्या औषध खाण्यासुद्धा शक्यता कमी आहे. आमच्या नावावर 41 कोटी 87 लाख रुपये उचललं. हे कारखान्यानं आम्हाला कामगाराला दिलं पाहिजे. आम्ही काय खायचं, कशासाठी करायचं? आणि याच्यासाठी साखर ऐकताना कामगार, आम्ही कामगार आहे तसं तो कामगार आहे, त्यांनी सर्वांचा न्याय मिळाला पाहिजे, असे त्यांनी परिस्थिती पाहिली पाहिजे.